Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मोदी म्हणाले, काँग्रेसपासून सावध राहा. राहुल गांधी म्हणाले, आमची लढाई संविधान वाचवण्यासाठी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज दिल्लीतील दोन्ही मोठ्या नेत्यांनी विविध राजकीय विधानं करून Maharashtra विधानसभा निवडणुकीचं एक प्रकारे रणशिंगच फुंकलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी तसंच ठाण्यामधील सुमारे 56 हजार कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन तसंच लोकार्पण करत काँग्रेसवर जोरदार टीका केली. काँग्रेसला फक्त लुटणं आणि गरिबांना गरीबच ठेवायचं एवढंच माहीत आहे, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा असा सल्ला मोदींनी दिला.
कांग्रेस और उसके साथियों की सरकारों ने किसानों को बदहाल और गरीब बनाने में कोई कोर कसर नहीं छोड़ी थी. यहां जब तक महाआघाड़ी की सरकार थी, उसके दो ही एजेंडे थे. पहला, किसानों से जुड़ी परियोजनाओं को ठप करना, दूसरा, इन परियोजनाओं के पैसे में भ्रष्टाचार करना.
राहुल गांधी यांनी कोल्हापुरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळा अनावरण प्रसंगी भाजपवर आणि मोदींवर टीका केली. ते छत्रपती शिवरायांसमोर नतमस्तक होतात आणि त्यांच्या विचारधारेविरोधात वागतात. आमची लढाई विचारधारेची आणि संविधान बचावाची आहे, असं देखील राहुल गांधी म्हणाले.
अब हिंदुस्तान में दो विचारधाराओं की लड़ाई है. एक विचारधारा जो इसकी रक्षा करती है, समानता की बात करती है, एकता की बात करती है, और वो शिवाजी महाराज की विचारधारा है. और दूसरी विचारधारा जो कॉन्स्टिट्यूशन को, संविधान को खत्म करने में लगी हुई है.
त्यामुळे Maharashtra तील वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. मंगळवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत Solapur आत होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी Solapur प्रशासनाची जोरदार जय्यत तयारी सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी सन्मान योजनेचा 18वा हप्ता करण्यात आला वितरित. या योजनेपोटी 20,000 कोटी रुपये केले ट्रान्सफर. काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्या मुलानं दुचाकीस्वाराला धडक देऊन काढला पळ. आज पोलिसांनी केली अटक. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा स्वित्झर्लंड येथील दावोसमधील दौरा ठरतोय वादग्रस्त. 1 कोटी 58 लाखांच्या उधारी प्रकरणी स्वित्झर्लंडमधील कंपनीनं शासनाला पाठवली नोटीस.
उजनी धरणात तब्बल 122 TMC म्हणजेच 109% पाणीसाठा. पाऊस संपल्यामुळे आता भीमा नदीत सुरू असलेला 1600 क्युसेकचा विसर्ग देखील बंद केला जाणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
बांधकाम कामगार योजनेतील बेशिस्त कारभाराकडे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी Solapur आत निघणार मोर्चा. दक्षिण Solapur मतदारसंघात महाविकास आघाडीकडून विधानसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार धर्मराज काडादी यांना तेलगाव लोकांनी ऊस बिलासंदर्भात विचारला जाब. सभेच्या ठिकाणी मोठा गोंधळ. राज्य सरकारनं ओबीसीसाठी विविध 5 मंडळांची स्थापना केली आहे. शिवाय 1500हून अधिक शासन निर्णय काढले. केंद्रीय निवडणूक आयोगानं सूचना दिल्यानंतर राज्य सरकारचा मोठा निर्णय. 111 पोलीस निरीक्षकांच्या करण्यात आल्या बदल्या. कोल्हापुरात काँग्रेस कार्यकर्त्याच्या कौलारू घरात राहुल गांधींचा पाहुणचार. स्वतःच स्वयंपाक केला, जेवणाला कांद्याची पात आणि वांग्याची भाजी.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
कल्याणमध्ये हाणामारी मिटवायला गेलेल्या पोलिसांना संशय आला अन मुळले पळवणारी टोळीला करण्यात आलं गजाआड. 2 चिमुकल्यांची सुटका. सुषमा अंधारे म्हणाल्या, भाजपला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आता विश्वास वाटत नाही. मोदींना स्वतः Maharashtra त लक्ष घालावं लागतंय. माढा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा. शिवाजी सावंतांनी विजयाचा केला दावा. 8 ऑक्टोबरला मुख्यमंत्री घेणार निर्णय. दिल्लीवरून फोन आला अन मला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांचा गौप्यस्फोट. बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक हरपला. माजी आमदार सीताराम दळवींचं मुंबईत निधन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Solapur महापालिकेतील बोगस बांधकाम परवाना संदर्भात 4 निवृत्त अधिकाऱ्यांवरील जामीन अर्जावर 10 ऑक्टोबर रोजी होणार सुनावणी. 10 ऑक्टोबर रोजी Solapur आतील काँग्रेस भवनात लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे घेणार विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती. Solapur आत मंगळवारी होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी 450 बस गाड्यातून सुमारे 40,000 लाभार्थ्यांना कार्यक्रमस्थळी आणण्याचं उद्दिष्ट. अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी, घरात घुसून कोयत्यानं 50 वार, ठाण्यात बिल्डरच्या मुलाची हत्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.